जाधव, अ, दामिनी पथक प्रमुख, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण. आज अ, सुमित भाऊ आणि वहिनींनी मला आणि वगाडे मॅडमला गाडगे महाराजांची पुण्यतिथी साजरी करण्यासाठी आज इथं आपल्यासमोर बोलवले. तर त्यानिमित्ताने आज मी माणुसकी सेवा समूहाचे खूप आभार मानते की संत गाडगे महाराजांचे जे विचार आहेत ते आज ते समाजात रुजवत आहे रुजवत आहेत आणि ते प्रत्यक्षात ते विचार जगतायत. त्यामुळं हीच अ, गाडगे महाराजांना खरी श्रद्धांजली आणि आदरांजली म्हणता येईल. आणि जसं जसं ज्यांना ज्यांना अ, समाजसेवा करण्याची संधी मिळेल त्यांनी त्या त्या प्रकारे ती करावी अशी माणुसकी सेवा समूहातर्फे मी सर्वांना विनंती करते. आणि आज अ, संत गाडगे महाराजांना पुनश्च एकदा त्रिवार अभिवादन करते. धन्यवाद.
ये ना आरती, इथे ना या. पण नसतो किंवा आपली शारीरिक क्षमता पण त्यासाठी पुरेशी नसते, परंतु जेवढं झालं तेवढं करायला पाहिजे. म्हणजे एखाद्या वेळेस तुम्हाला पर्सनली शक्य नाही पैसे देणं, वस्तू देणं, म्हणजे इव्हन जर तुम्ही चालता चालता जर बसमधल्या एखाद्या वृद्ध व्यक्तीला किंवा एखाद्या प्रेग्नेंट बाईला जागा दिली, तिची कंडिशन, ती सुद्धा तुमची समाजसेवा आहे. रस्त्यात एखादा प्राणी आला, एखादी गाय आली, एखादा कुत्रा आला, त्याला अर्धी भाकर टाकली, ही सुद्धा तुमची समाजसेवा. बऱ्याचदा तुम्ही कशाला समाजसेवा म्हणता हे पण अं, याच्यावर पण ग- बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत. तर आपल्या आपल्या लेवलवर जेवढं होते तेवढं समाजासाठी चांगलं करा, कारण चांगलं करण्याची जी संधी आहे ते देव प्रत्येकाला देत नाही आणि ज्याला दिली त्यानं ती सोडायला नको. धन्यवाद.
दोन शब्द बोला. माणुसकी रुग्णसेवा समूहाच्या वतीने अ, आज राष्ट्रसंत गाडगे महाराज यांची अ, पुण्यतिथी मोठ्या उत्साहाने माणुसकी वृद्ध सेवालय येथे साजरी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी सनोपी अ, आरतीताई जाधव, वर्षाताई वगाडे मॅडम आणि अ, ग्रामस्थ उपस्थित होते. मित्रांनो, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेशी जाणावा, या उक्तीप्रमाणे गाडगे बाबांनी जे सांगितलंय, भुकेलेले अन्न तहानलेले पाणी, या म्हणीप्रमाणे आम्ही प्रत्यक्ष माणुसकी समूहाची टीम गाडगे बाबांच्या विचारांना सहमत होऊन आज समाजामध्ये माणुसकी रुग्णसेवा समूहाच्या माध्यमातून कार्य करत आहोत. आज खऱ्या अर्थी खऱ्या अर्थाने बाबांना आम्ही कोटी कोटी प्रणाम करतो, वंदन करतो की बाबांनी खूप काही शिकवण या समाजाला दिलेली आहे. त्याबद्दल आज या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचे मी आभार मानतो की सर्व या कार्यक्रमासाठी उपस्थित झाले, त्यांचे सर्वांचे धन्यवाद आणि आभार. माणुसकी रुग्णसेवा समूह, समाजसेवक सुमित पंडित, छत्रपती संभाजीनगर.